सध्या सर्वत्र लगीनघाई सुरू आहे. आपल्या आजूबाजूस अनेक लग्न पार पडत आहेत. लग्न म्हटलं की लग्नाची प्रचंड तयारी ही आलीच. यात वधूवराचे कपडे, लग्न मंडप, दागदागिने या सर्व गोष्टी या आल्याच. याशिवाय लग्न म्हटलं की विविध परंपरा देखील आल्या. पण मी आता असं म्हटलं तर जगात असा एक देश आहे जिथे चक्क लग्नाआधी नवरीला पळवून नेतात, तर विश्वास बसेल का तुमचा? पण हे खरंय. तिथे नवरदेवाचे मित्र चक्क वधूचं अपहरण करतात आणि मोबदला मिळाल्यानंतरच मुलीला मंडपात आणतात. चला तर मग जाणून घेऊयात ही लग्नाची विचित्र प्रथा नक्की आहे तरी कुठे.
ही लग्नाची परंपरा rome, itali येथील आहे. rome, itali हा देश या विचित्र परंपरेसाठी प्रसिद्ध आहे. येथे लग्नापूर्वी वधूचं अपहरण केलं जातं. इटलीतील रोममध्ये ही अनोखी परंपरा पार पडते. या परंपरेची गंमत सांगायची झाल्यास अनेकदा असंच वाटतं की वधूचं खरंच अपहरण झालं आहे, मात्र प्रत्यक्षात हे अपहरण खोटं असतं. या परंपरेबद्दलची आश्चर्याची बाब म्हणजे अपहरण अगदी गुन्हेगारांप्रमाणे मास्क आणि बनावट हत्यारे घालून करण्यात येतं, त्यामुळे ते अगदी खरंखुरं वाटतं. आता अपहरण झालंच असेल तर मोबदल्याशिवाय ते शक्य तरी कसं होणार? यासाठी वराचे मित्र वराला सर्वांसमोर वधूला प्रपोज करण्यास सांगतात.
पण ही प्रथा तेथे केवळ मौज मजेसाठी केली जाते, ज्याने लग्न अगदी रंगतदार पद्धतीने पार पडतं. तुम्हाला या अनोख्या प्रथेबद्दल काय वाटतं हे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी My Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.